कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
40 मंत्र्यामध्ये 2 कॅबिनेट मंत्री इथं उपस्थित आहे. केवढं भाग्य आहे या सभागृहाचं. अंतिम आठवडा प्रस्ताव, ज्या प्रस्तावाला सर्वोच्च महत्त्व असतं. मला माहिती नव्हतं की एवढा वेळ मला मिळेल, नाहीतर मग मी 4-2 मंत्र्यांचे नावं घेऊन त्यांचा आता अलीकडच्या कालखंडामध्ये ते काही प्रकरणं मला आलेले ते मला काढता आले असते अध्यक्ष महोदय. परंतु अंतिम आठवड्याच्या निमित्तानं जसं या ठिकाणी आपल्याला वेळेची मर्यादा आहे तशी या ठिकाणी कोरमची पण मर्यादा दिसते. मंत्र्यांची संख्या कमी आहे, आमदारांची संख्या कमी आहे, 2 मंत्री आहेत, 2 कॅबिनेट मंत्री आहेत. एवढं मोठं भाग्य आहे माझं. या राज्यामध्ये 42 कॅबिनेट, 42 मंत्री, या 42 मंत्र्यामध्ये 2 कॅबिनेट मंत्री इथं उपस्थित आहे. केवढं भाग्य आहे या सभागृहाचं. अंतिम आठवडा प्रस्ताव, ज्या प्रस्तावाला सर्वोच्च महत्त्व असतं. दहाला कुठं प्रश्नोत्तर आहे, 12ला आहे ना प्रश्नोत्तर. असं आहे, 42 लोकांच्या प्रश्नोत्तर नसताना राजा, प्रश्नोत्तर किती मंत्र्यांचे असतात ते मला माहित आहे ना. 42 कुठं असतात त्याच्यामुळे? तुम्ही 4, 2, 5, 6, 10 मंत्री असतील त्याच्यामध्ये प्रश्नोत्तरामध्ये, का 40-42 प्रश्न आहे. अहो सिरियसली लक्षात घ्या तुम्ही, अंतिम आठवडा प्रस्ताव हा अत्यंत महत्त्वाचा प्रस्ताव आहे. विरोधी पक्ष नेत्याचा शेवटचा प्रस्ताव ज्यावेळेस होतो त्याला काही अनन्यसाधारण महत्त्व आहे. आम्हाला सांगा ना तुम्ही, काही गरज नाही याच्या चर्चेची. सांगा कर्ज कधी माफ करणार आहात? माझा जो शेतकरी आत्महत्या करतो त्याला न्याय कधी देणार? काय कर्जमाफीच्या संदर्भातली भूमिका तुमची आहे? का बोलायला तयार नाही? एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाही तुम्ही कर्जमाफीवर. कुठं बोलले आहेत? करा उत्तरात खाली पाहिलं मी उत्तर तुमचं कुठं आलं तुमचं?